बीड लोकसभेची लढत कशी झाली सर्वांनी काल पाहिलेली आहे. मतमोजणी होऊन बजरंग सोनवणे यांचा सहा हजार पाचशे त्रेपन्न मतांनी विजयी झालेला आहे. एकंदरीत बराचसा मतमोजणी प्रक्रिया बरीचशी लांबलेली होती, मध्यंतरी बराचसा गोंधळ निर्माण झाला. शेवटी बजरंग सोनवणे यांचा विजय घोषित करण्यात आला आणि फेर मतमोजणीची pankajamunde यांची मागणी निवडणूक आयोगानं फेटाळली. यामध्ये आता आज आपण पाहणार आहोत की प्रत्येक विधानसभा निहाय मतदान प्रत्येक उमेदवाराला म्हणजे पहिले तीन जे आहेत त्यांना किती पडलं, प्रत्येक मतदारसंघामध्ये लीड कुण लीड कुणाला मिळाली, त्यानंतर जे अठरा मुस्लिम समाजाचे उमेदवार होते एकूण त्यांना मतदान किती पडलं, चार प्रमुख उमेदवार जर सोडले तर बाकीचे जे काही अदर हिंदूचे उमेदवार होते या उमेदवारांना मतदान किती पडलं, एकंदरीत सर्व बाबतीमध्ये पोस्टलमध्ये नेमकी आघाडी कुणाला मिळाली या सर्व बाबतीमध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra today news channel. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. चला तर मूळ मुद्द्याकडे वळूया. beedloksabha मतदारसंघामध्ये पंधरा लाख एकोणीस हजार पाचशे तेवीस मतदान झालेलं होतं. एकंदरीत pankajamunde यांना सहा लाख सत्याहत्तर हजार तीनशे सत्त्याण्णव मतदान पडलेलं आहे, तर बजरंग सोनवणे यांना सहा लाख त्र्याऐंशी हजार नऊशे पन्नास मतदान पडलेलं आहे. अशोक थोरात ज्यांचं जे अपक्ष होते त्यांचं चिन्ह निवडणूक चिन्ह ही पिपाणी होती, त्यांना चोपन्न हजार आठशे पन्नास मतदान पडलेलं आहे. तर दुसरे वंचित आघाडीचे उमेदवार जे आहेत अशोक हिंगे आहेत, तर त्यांना पन्नास हजार आठशे सदुसष्ट मतं पडलेले आहेत, तर नोटाला दोन हजार सत्याऐंशी मतं पडलेले आहेत. एकंदरीत हे चार उमेदवार आणि नोटा असं जर पकडलं तर चौदा चौदा लाख एकोणसत्तर हजार एकशे एकावन्न मतदान या चार आणि नोटा असं मिळून पाच उमेदवारांना पडलेलं आहे. यामध्ये बजरंग सोनवणे हे सहा हजार पाचशे त्रेपन्न मतांनी विजयी झालेले आहेत. यामध्ये आपण आता हे पाहणार आहोत की याच्यामध्ये जे काही एक्केचाळीस उमेदवार होते, एक्केचाळीस मधले हे चार उमेदवार pankajamunde, बजरंग सोनवणे, अशोक थोरात आणि अशोक हिंगे हे चार उमेदवार सोडले तर सदोतीस उमेदवार राहतात. तर एकूण सर्व सदोतीस उमेदवारांना सदोतीस उमेदवारांना पन्नास हजार तीनशे बहात्तर मत तीनशे बहात्तर मतं पडलेले आहेत. यामध्ये एकोणीस सदोतीस उमेदवारांपैकी जे काही सदोतीस उमेदवार आहेत त्यांच्यापैकी एकोणीस उमेदवार हे हिंदू समाजातील आहेत, त्यांना एकवीस हजार दोनशे अठ्ठ्याण्णव मतदान पडलेलं आहे. हे वरचे चार सोडता एकवीस हजार दोनशे अठ्ठ्याण्णव मतदान पडलेलं आहे. त्याबरोबरच मुस्लिम समाजाचे उमेदवार अठरा होते. अठरा उमेदवारांना एकोणतीस हजार चौऱ्याहत्तर मतदान पडलेलं आहे. तर एकोणतीस हजार चौऱ्याहत्तर यापैकी या अठरापैकी एक उमेदवार आहेत शेख तौफ तौसिफ तौसिफ तर यांना नऊ हजार चारशे बहात्तर मतदान पडलेलं आहे. म्हणजेच मुस्लिम समाजाच्या सतरा उमेदवारांना राहिलेल्या अठरापैकी सतरा उमेदवारांना एकोणीस हजार सहाशे दोन मतदान पडलेलं आहे. आता आपण पाहणार आहोत की नेमकं मतदान जे आहे उमेदवारांना, खास करून pankajamunde आणि bajrangsonwane यांना प्रत्येक मतदारसंघामध्ये कसं मतदान पडलेलं आहे ते आपण या ठिकाणी पाहूया आणि त्या त्या मतदारसंघामध्ये लीड नेमकी कोणाला मिळालेली आहे. यामध्ये pankajamunde, bajrangsonwane या दोन्हींचा आपण या ठिकाणी विचार करणार आहोत. गेवराईमध्ये pankajamunde यांना पंच्याण्णव हजार चारशे नऊ मतदान पडलेलं आहे. तर गेवराईमध्ये bajrangsonwane यांना एक लाख चौतीस हजार पाचशे पाच मतदान पडलेलं आहे. तर गेवराईमध्ये bajrangsonwane यांना एकोणचाळीस हजार शहाण्णव मतांची आघाडी मिळालेली आहे. मताधिक्य तेवढं त्यांना गेवराई विधानसभा मतदारसंघातून मिळालेलं आहे. त्यानंतर दुसरा मतदारसंघ आहे माजलगाव. माजलगावमध्ये pankajamunde यांना एक लाख पाच हजार सहाशे अठ्ठेचाळीस मते पडलेली आहेत. तर bajrangsonwane यांना एक लाख चार हजार सातशे तेरा मते पडलेली आहेत. या ठिकाणी pankajamunde माजलगाव मतदारसंघामध्ये pankajamunde यांना नऊशे पस्तीस मतांची आघाडी आहे. पुन्हा सांगतो, माजलगावमधून pankajamunde यांना नऊशे पस्तीस मतांची आघाडी आहे. आता यानंतर बीड बीड विधानसभा मतदारसंघामध्ये pankajamunde यांना सत्याहत्तर हजार पाचशे त्र्याऐंशी मते पडली. तर bajrangsonwane यांना एक लाख एकोणचाळीस हजार दोनशे चौसष्ट मते पडलेली आहेत. तर यामध्ये bajrangsonwane यांना विक्रमी मताधिक्य या मतदारसंघामध्ये मिळालेलं आहे. ते मता मताधिक्य आहे एकसष्ट हजार सहाशे एक्क्याऐंशी. त्यानंतर आष्टीमध्ये आष्टीमध्ये pankajamunde यांना एक लाख पंचेचाळीस हजार दोनशे दहा मते पडलेली आहेत. तर bajrangsonwane यांना एक लाख बारा हजार नऊशे एकोणनव्वद एकोणनव्वद मते पडलेली आहेत. यामध्ये pankajamunde यांना आष्टीमधून बत्तीस हजार दोनशे एकवीस मतांची आघाडी मिळालेली आहे. त्यानंतर केजमध्ये केजमध्ये pankajamunde यांना एक लाख नऊ हजार तीनशे साठ मते पडलेली आहेत. तर bajrangsonwane यांना एक लाख तेवीस हजार एकशे अठ्ठावन्न मते पडलेली आहेत. यामध्ये bajrangsonwane यांना तेरा हजार नऊशे तेरा हजार सातशे अठ्ठ्याण्णव मतांची आघाडी मिळालेली आहे. आता सर्वात महत्त्वाचा मतदारसंघ आहे परळी, ज्याच्याकडून परळीमध्ये pankajamundeंना फार मोठी आघाडी मिळेल असं म्हटलं जात होतं. एक लाखापर्यंत आघाडी मिळेल असं म्हटलं होतं, पण त्या ठिकाणी काही प्रमाणामध्ये निराशा झाल्याचं मुंडे समर्थकांना पाहायला मिळालं.
pankajamunde यांना परळी मतदारसंघामध्ये एक लाख एक्केचाळीस हजार सातशे चौऱ्याहत्तर मते पडली, तर बजरंग सोनवणे यांना सहासष्ट हजार नऊशे चाळीस मते परळी मतदारसंघात पडलेली आहेत. तर परळी मतदारसंघामध्ये pankajamunde यांना चौऱ्याहत्तर हजार आठशे चौतीस मते पडलेली आहेत. एकंदरीतच बजरंग सोनवणे यांच्यासाठी बीड आणि गेवराई हे दोन मतदारसंघ महत्त्वाचे राहिलेले आहेत, तर pankajamunde यांच्यासाठी परळी आणि आष्टी हे दोन मतदारसंघ महत्त्वाचे राहिलेले आहेत. पण परळीच्या गेवराईच्या तुलनेमध्ये आष्टीनं आष्टीनं तेवढं मताधिक्य दिलं नाही. गेवराईने एकोणचाळीस हजार शहाण्णव दिलं तर आष्टीनं बजरंग सोनवणे यांना एकोणचाळीस हजार शहाण्णव दिलं, तर pankajamunde यांना आष्टीनं बहात बत्तीस हजार दोनशे एकवीस मताधिक्य दिलेलं आहे. त्यानंतर परळीमध्ये पंकजा मुंडेंना चौऱ्याहत्तर हजार आठशे चौतीस तर बजरंग सोनवणे यांना त्याच तोडीचं बीडमधून एकसष्ट हजार सहाशे एक्क्याऐंशी मतदान मिळालेलं आहे. निर्णायक महत्त्वाची भूमिका जी बजावलेली आहे ती महत्त्वाची भूमिका pankajamunde यांच्यासाठी माजलगावनं बजावलेली आहे. कारण माजलगाव मायनस जाईल असं म्हटलं जात होतं, पण माजलगावनं नऊशे पस्तीस मतांची pankajamunde यांना आघाडी दिलेली आहे. आणि केजमध्ये pankajamunde किंवा बजरंग सोनवणे कोणालाही पाच हजाराची आघाडी मिळेल असं म्हटलं जात होतं, पण त्या ठिकाणी तेरा हजार सातशे अठ्ठ्याण्णव मतांची बजरंग सोनवणे यांना आघाडी मिळालेली आहे. कारण त्यांचं ते होम पिच आहे, ते स्वतः त्या मतदारसंघामधले आहेत, तर तेवढं त्यांना मताधिक्य अपेक्षित होतं. दुसरीकडं खरा धोका किंवा पंकजा मुंडेंना खरा धोका जी बसला आहे तर तो गेवराई आणि बीडमध्ये, कारण गेवराई आणि बीडमध्ये वंजारी समाजाची संख्या मतदारसंख्या कमी आहे आणि ह्या दोन मतदारसंघांनी निर्णायक मताधिक्य बजरंग सोनवणे यांना दिलेलं आहे. त्यामुळं परळी आणि आष्टी या मताधिक्याची ताकद अपुरी पडली, त्यामुळे एकंदरीतच पंकजा मुंडेंचा बीडमधून पराभव झाल्याचा झालेला आहे. पोस्टल पोस्टल मतामध्ये पंकजा मुंडेंना दोन हजार अठ्ठेचाळीस मते पडलेली आहेत, तर बजरंग सोनवणे यांना चौदाशे अठरा मते पडलेली आहेत. यामध्ये pankajamunde यांना पोस्टलमध्ये सहाशे तीस मतांची आघाडी मिळालेली आहे. या निवडणुकीमधील महत्त्वाचे टर्निंग पॉईंट ठरलेले काही मुद्दे आहेत. या मुद्द्यांच्या संदर्भामध्ये आपण लवकरच वेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार आहोत. या व्हिडिओ बाबतीत किंवा आम्ही जे काही मत मांडलेलं आहे किंवा विषय मांडलेला आहे या विषयाच्या बाबतीत आपल्याला जर काही वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट करा, फक्त चुकीच्या कमेंट करू नका. पुन्हा भेटू वेगळ्या विषयावर महाराष्ट्र टुडे न्यूज चॅनलवरती. तोपर्यंत धन्यवाद.